मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. उद्योजक श्री सुरेश मोरे व कुटुंबियांच्या वतीने ज्योती जन्मोत्सव पदाधिकाऱ्यांचा सत्कार. गुरुशिष्य जयंती प्रणित ज्योती जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी गठीत झालेल्या समितीचा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते सुरेश मोरे यांच्या निवासस्थानी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. सुरेश मोरे यांच्या निवासस्थानी हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. गुरुशिष्य जयंतीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष श्री बाळासाहेब भोजने, उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, चिटणीस सौ सोनाली भंदुरे, तसेच कोर कमिटीचे समन्वयक श्री प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, दीपक गांगुर्डे, दिनेश चव्हाण, दयाराम माळी यांचा यावेळी मोरे कुटुंबियांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी ज्योती जन्मोत्सव 2025 जो आपण येत्या 11 तारखेला 11 एप्रिल रोजी जाणता राजा मैदानावरती या सातपूर शहराच्या वतीने साजरा करणार आहोत. त्या ज्योती जन्मोत्सवचा अध्यक्ष म्हणून सर्व कोर कमिटी सदस्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. माझ्यासोबतच सर्व कार्यकारिणीतील सदस्य यांनाही एक मोठी जबाबदारी या ठिकाणी यांनी दिलेली आहे. आणि आजपासून आपण या ज्योती जन्मोत्सवच्या सभासद नोंदणीचा प्रारंभ करत आहोत. प्रथमतः मी मोरे साहेबांचे या ठिकाणी आभार मानेल की त्यांनी सर्व समिती व कोर कमिटीला या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना सत्कारासाठी निमंत्रित केले. त्यांचा मागील अनेक वर्षापासून आपल्या या गुरुशिष्य जयंतीसाठी मोलाचा हातभार आणि योगदान या ठिकाणी असतं. मी मोरे साहेबांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानेल की तुम्ही आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलवलं आणि आमचा सन्मान केला. त्याचबरोबर ते वर्षानुवर्ष आपल्या या गुरुशिष्य जयंतीचे सभासद आहेत. त्यानिमित्ताने आज सभासद प्रमाणपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. धन्यवाद.
नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय सूर्य, जय भीम.
आज मोरे सर आणि मोरे मॅडम यांनी ज्योतिक्रांती सोहळ्यानिमित्त सत्कारासाठी सर्व समितीला आमंत्रित केलं व सगळ्यांचा सत्कार केला, त्याबद्दल मी मोरे मॅडम आणि मोरे सरांचे आभार मानते. धन्यवाद.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गुरुशिष्य जयंती उत्सव समिती 2025 यांचा माननीय आमचे मार्गदर्शक मोरे साहेब यांनी आपल्याकडे बोलून यथोचित सत्कार केल्याबद्दल सर्वप्रथम मोरे परिवारात जयंती उत्सव समितीतर्फे हार्दिक आभार मानतो. आणि नेहमीच सालाबादाप्रमाणे ते आमच्या समितीचे सदस्य आहेत, सभासद आहेत, परंतु सभासद होण्याचा मान, प्रथम मान एक नंबरची पावती आज आम्ही त्यांना देऊन त्यांनी आमचं सभासत्व स्वीकारलं. त्याबद्दल पुनश्च मोरे साहेबांचं व मोरे परिवाराचं हार्दिक हार्दिक अभिनंदन व धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
आज रोजी माझ्या आमंत्रणाला मान देऊन गुरुशिष्य जयंतीच्या सर्व सभासद, कोर कमिटीचे मेंबर माझ्याकडे आले, त्यांचे मी फार फार अभिनंदन करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.